श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे नव्वदव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध तृतीया, शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे ब्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूरच्या आनंदयात्रा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग चौतीसवा. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भगवंताची पूजा करण्यासाठी खास प्रकारचा दर्जा लागतो, तो सर्वांकडेच नसतो. आज सरकारने कायदा करून सर्वांना पांडुरंगाचा चरणस्पर्श घेण्याची संधी दिली आहे, पण अशा स्पर्शाचा फायदा ज्यांची पात्रता असेल त्यांनाच होऊन त्यांची अध्यात्मात, जीवनात प्रगती होत असते. सर्वांच्या बाबतीत तसे घडताना दिसत नाही. भगवंताच्या गळ्यात तुळशी माळा घालून व त्याच्या पायावर डोके ठेवल्याने तसे पाहिले तर सगळ्यांचाच उद्धार व्हायला पाहिजे होता, पण तसे का घडत नाही? उलट समाजात आज सगळीकडे बजबजपुरी, भ्रष्टाचार आणि अनाचारच वाढलेला दिसत आहे, पण याचा कोणीही विचार करत नाही. भक्ताची ईश्वरी शक्तीबद्दलची भावना जर फार उच्च असेल तर त्याने भगवंताचे दर्शन दुरून घेतले तरी ते त्याला पुरेसे असते व अशा दर्शनानेही भक्ताला आनंद व समाधान प्राप्त होत असते. तुम्ही सर्व माझे भक्त आहात. तुम्हाला सुद्धा जर माझ्याबद्दल भावना उच्च असतील तर केवळ दर्शनानेही तुम्हाला समाधान मिळालेच पाहिजे. माझ्या कल्पनेप्रमाणे माझ्या दर्शनाला येणाऱ्या माझ्या सर्व भक्तांना मला पाहिल्यावरच खूप समाधान व आनंद मिळत असतो.
माझ्याही पायावर जर तुम्ही रोज पांडुरंगाप्रमाणे डोके टेकू लागलात तर तुम्हाला आता मिळणारे समाधान व आनंदही त्यावेळी मिळेनासे होईल.
माझ्या दर्शनाचेही काही नियम आहेत. तुम्हीही मला स्पर्श केल्याने माझी शक्ती कमी होणार नाही, परंतु मी तुम्हाला सर्वांना दूर ठेवल्याने मांगल्य, पावित्र्य टिकवले जाते व त्यातून जी शक्ती निर्माण होत असते ती कायम टिकून राहते व त्याचा तुम्हाला सदैव सहवास मिळून त्यातूनच तुम्हाला योग्य मार्गदर्शन व एक प्रकारचा आधार जीवनात सापडत असतो. तुमचे जसे भाव असतील तसा दर्शनाचा लाभ होतच असतो. त्यासाठी चरणस्पर्शाचीच काही गरज असते असे मला वाटत नाही.
तुम्ही सर्व भक्त तसे भाग्यवान असल्यानेच तुम्ही दर्शनाला आल्यावर मी तुम्हाला लांबून का होईना परंतु स्वतः प्रसाद देत असतो. तुम्ही जर तो हस्तस्पर्श असलेला प्रसाद व्यवस्थित दोन हातात पकडला तर त्या प्रसादाबरोबर असलेला माझा स्पर्श व आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन पोचतच असतात. हे सर्व तुम्ही नीट समजून घ्या, तेव्हाच तुम्हाला प्रसादाचे महत्त्व लक्षात येईल. काही वेळा उत्सवाच्या वेळी मी प्रसादाचे वाटप सेवेकरांकडून करीत असतो, परंतु तसे प्रसादाचे वाटप होण्याआधी मी त्या प्रसादालाही हस्तस्पर्श केलेलाच असतो. त्याच्या मागे तुम्हाला माझा स्पर्श व माझा आशीर्वाद मिळावा हीच माझी कल्पना असते. म्हणूनच मी तुम्हाला प्रसाद घेतेवेळी तो खाली पडू देऊ नका असे वारंवार सांगत असतो. याचे कारण तुमच्या लक्षात येईल. आपल्या नगरच्या देवस्थानात गंडकी पाषाणाच्या काही मूर्ती स्थापन करणार आहे. त्यातील श्री विष्णूची मूर्ती आज येथे पंढरपुरामध्ये त्या कारागिराकडूनच आजच माझ्या हाती आली आहे. त्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ती खरोखरीच फार सुरेख व सुबक घडवलेली असून मला जशी पाहिजे तशीच ती बनवली गेली आहे. त्यामुळेच मी आज त्या कारागिरावर, शिल्पकारावर बेहद खुश होऊन त्याला बक्षीस म्हणून श्रीफळ व रुपये एक हजार एक दिले व त्यांचे अंगावर वस्त्र घातले. माझे आशीर्वाद त्याला जीवनभर कायम राहतील. या मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ती मूर्ती त्या शिल्पकाराने घडवून आणल्यानंतर थेट माझ्याच हातात बैठक चालू असताना आणून दिली. त्यामुळे त्या मूर्तीचे पावित्र्य व मांगल्य अबाधित राहिले. या मूर्तीची स्थापना केल्यावर तुम्हा सर्वांना तिचे दर्शन होईल व खूप आनंदही प्राप्त होईल. माझ्या पश्चात तुम्ही सर्वांनी या भगवंताच्या मूर्तीमध्ये मला पाहायचे आहे व तिची अखंड सेवा करणे पुढे चालू ठेवायचे आहे. तसे पाहिले तर या भगवंताच्या मूर्तीमध्ये व माझ्या या आजच्या अवस्थेत आता फक्त थोडासा म्हणजेच एका पायरीचाच फरक शिल्लक राहिला आहे. तुम्ही हे सर्व आता समजून घ्या व या ईश्वरी शक्तीची सेवा सतत करीत राहा. आता काळ फार थोडाच शिल्लक राहिला आहे. काळाचे महत्त्व जाणून घ्या. एकोणीसशे पंच्याण्णव साल आता सुरू झाले आहे. या पुढील दोन वर्षांचा काळ म्हणजेच एकोणीसशे सत्त्याण्णव सालापर्यंतचा काळ फार महत्त्वाचा राहणार आहे. या काळात तुम्हा सर्व भक्तांच्या सारख्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. जे भक्त या दोन वर्षांच्या काळात येथे टिकून राहतील तेच भक्त पुढील काळात येथे टिकून राहू शकतील. तेव्हा तुम्ही सर्वांनी या पुढील काळात सेवेमध्ये सदैव तत्पर व सावध राहा. तसे तुम्ही वागलात तरच पुढील काळात तरून जाल. माझ्या कल्पनेप्रमाणे इसवी सन एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर या देहाला ईश्वरी अवताराचे स्वरूप आलेले असेल व त्या काळात दर्शनासाठी सर्व धर्मीय व परदेशीय माणसे फार लांबून लांबून येतील.
सध्याच्या काळात जी माणसं मला व माझ्या कार्याला नावं ठेवीत असतात ती माणसेही या चरणांशी जरूर शरण येतील. तुम्ही या काळात सेवेशिवाय दुसरे काहीच करायचे नाही. आपल्याला त्या काळात सेवेकरी व कार्यकर्ते यांची खूपच गरज पडणार आहे. तुम्हाला प्रत्येकाला या कार्यात तुमच्या पात्रतेप्रमाणे काही ना काही काम करावे लागणार आहे. तुम्ही त्यासाठी आत्तापासूनच तयारीत राहा. हल्ली समाजात माझ्यासारख्या ईश्वरी अनुग्रहित अधिकारी व्यक्ती पाहायलाही सापडत नाही. त्यामुळे सर्व समाज आमच्याकडेही संशयाने पाहत असतो. आधीच्या काळात जे सत्पुरुष होऊन गेले आहेत त्यांनी त्यांच्या दृष्टीने त्यांचे ठरलेले कार्य निश्चितच केले आहे. धर्म टिकून राहण्यासाठी असे संत सत्पुरुष जन्माला घालणे हे त्या ईश्वरी शक्तीचे कार्य सतत चालूच असते. या संतांच्या सत्पुरुषांच्या बाबतीत आपण नीट अभ्यास केला तर असे दिसून येईल की त्यांच्या पश्चात त्यांचे कार्य पुढे चालू राहण्यासाठी योग्य शिष्यवर्ग मिळत नाही. त्यांना मार्गदर्शनही करायला कोणी नसते. त्यामुळेच ते भक्त एकत्र आल्यावर एकमेकांना नमस्कार करून एकमेकांच्या पाया पडत असतात. त्यांच्यात ज्ञानी असे कोणीही दिसून येत नाही. तरीसुद्धा अनेक माणसे अशा ठिकाणी दर्शनाला जाताना दिसतात. समाज हा गतानुगत असतो. एक जातो म्हणून दुसरा तिथे जात असतो. तुम्हीही अशा ठिकाणी कोणी जाऊन आला असाल तर तुमच्याही ते लक्षात आलेच असेल. हल्ली विशेष करून अशी शिष्यमंडळी त्यांच्या गुरूंच्या नावाने निरनिराळे ट्रस्ट स्थापन करून क्षेत्राच्या ठिकाणी आश्रम धर्मशाळा काढू लागल्या आहेत. अशा आश्रमात तिन्ही त्रिकाळ ते शिष्य त्यांच्या गुरूंच्या पूजा आरत्या करताना दिसतात. या सर्व आरत्या तसेच त्यांच्या गुरूंवर रचलेली भजने, श्लोक इत्यादी लाऊडस्पीकरवर सतत मोठमोठ्या आवाजात चालू ठेवतात. हा प्रकार मला तितकासा योग्य वाटत नाही. खरे पाहता तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी त्या त्या क्षेत्रातील भगवंताच्या अवताराचे रूपाचे महत्त्व असते व ते सदैव अबाधित राहणेच गरजेचे असते. त्यामुळे अशा सत्पुरुषांच्या आश्रमांची, धर्मशाळांची तेथे काहीच आवश्यकता नसते. ईश्वरी अवतारांचे महात्म्य सदैव चिरंतन टिकून राहत असतेच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.